नमस्कार मित्रांनो, ज्या स्त्रीवर तुम्ही मनापासून प्रेम करता, ज्या स्त्रीवर तुम्हाला खूप जास्त अटॅचमेंट झाली आहे, त्या स्त्रीबरोबर सारखं सारखं तुमचं मन संबंध बनवू इच्छित असतं तेव्हा आणि असं विचार देखील आपल्याला पडतो की असं माझं मन सारखं सारखं का भटकत आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला समजेल असं का होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनाला अशा बंधनात बांधलेलं आहे की तिथून बाहेर येणं खूप अवघड आहे. मित्रांनो, जेव्हा एका एक पुरुष जेव्हा सुंदर स्त्रीच्या प्रेमात पडतो तेव्हा जाग म्हणजे उठल्यावरती त्याची कल्पना असते आणि झोपताना तो स्वप्न पाहतो. मित्रांनो, याच प्रकारे निरंतर चिंतन, असत्य नींद यामध्ये कामवासनेची भावना उत्पन्न होऊ लागते आणि कामवासनेत थोडी जरी रुकावट बाधा आली तरी आपल्याला राग येऊ लागतो. मित्रांनो, जिथं क्रोध आहे तिथं मोह आहे अथवा विचार अविवेक असतील. ज्याप्रमाणे प्रचंड हवेच्या झोकाने जी वात विझते त्याचप्रमाणे कामवासनेच्या अधीन गेल्यावर मनुष्याची स्मृती नष्ट होते आणि जेव्हा स्मृती नष्ट होते तेव्हा बुद्धी नष्ट व्हायला किती वेळ लागेल सांगा. म्हणून होईल तेवढं तुमचं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.